वीस फेब्रुवारीला आहे जया एकादशी या दिवशी विशिष्ट पद्धतीनं अगदी घरच्या घरी भगवान श्रीहरी विष्णूंचा अभिषेक करून श्री लक्ष्मीनारायणाचे आशीर्वाद प्राप्त केले जाऊ शकतात कारण माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील जया एकादशीच्या दिवशी भगवान पूजा करण्याची परंपरा आहे शिवाय जया एकादशीच्या दिवशी भगवान देवी लक्ष्मीची पूजा केल्यानं व्यक्तीला आर्थिक संकटांपासूनही सुटका मिळण्यास मदत मिळते असं म्हणतात याचबरोबर श्रीहरी विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी काही विशिष्ट उपाय या दिवशी करणं देखील शुभ मानलं जातं चला तर मग या सर्व गोष्टी समजून घेऊयात पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा बेल क्लिक करा तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुक पाहत असाल तर पेजलाही फॉलो करा यंदा जया एकादशी फेब्रुवारीला साजरी होणार आहे पंचांगानुसार या वर्षी जया एकादशी एकोणवीस फेब्रुवारी रोजी सकाळी आठ वाजून एकोणपन्नास मिनिटांनी सुरू होणार आहे आणि वीस फेब्रुवारी रोजी सकाळी नऊ वाजून पंचावन्न मिनिटांनी समाप्त होईल त्यामुळे उदय तिथीनुसार वीस फेब्रुवारीला जया एकादशीचं व्रत केलं जाणार आहे जया एकादशी ही भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे या दिवशी श्रीहरी विष्णूंची योग्य प्रकारे पूजा केल्यानं व्यक्तीला गुरुदोषापासून मुक्ती मिळण्यास मदत मिळते आणि सुख आणि सौभाग्यही प्राप्त होऊ शकतं असं सांगितलं जातं याचबरोबर हिंदू धर्मात माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला जया एकादशीचा उपवास केला जातो या दिवशी भगवान श्रीहरी सोबत देवी लक्ष्मीची पूजा केल्यानं व्यक्तीवर श्री लक्ष्मीनारायणाची कृपा कायम राहण्यास मदत मिळते शिवाय पौराणिक मान्यतेनुसार जया एकादशीच्या दिवशी व्रत केल्यास सर्व दुःखांपासून मुक्ती मिळते आणि माणसाच्या मनोकामनाही पूर्ण होण्यास मदत मिळते असं सांगितलं जातं जया एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरि विष्णूंचा अभिषेक करणं अत्यंत महत्वाचं आणि शुभ मानलं जातं जया एकादशीला भगवान श्री विष्णूच्या पूजेत अभिषेक करण्याचा विधी जाणून घेऊया जया एकादशीच्या दिवशी सर्वप्रथम ब्रह्म मुहूर्तावर उठून स्नान करून व्रतसंकल्प करावा त्यानंतर शुद्ध दुपाचा दिवा लावा शिवाय गायीच्या शुद्ध दुधात केसर मिसळून भगवान श्री विष्णूंचा अभिषेक करावा भगवान श्री हरि विष्णूंना पिवळी मिठाई अर्पण करावी यामुळे देवी देवतांचे आशीर्वाद मिळण्यास मदत मिळते आणि व्यक्तीला शुभ परिणामही मिळण्यास मदत मिळते असं सांगितलं जातं हे करणं शक्य नसेल तर जया एकादशीच्या दिवशी भगवान श्री विष्णूंचा फक्त जलाभिषेक करून अन्नदान करावं आणि सूर्यास्तानंतर शालीग्रामासह तुळशी समोर शुद्ध गायीच्या तुपाचा दिवा लावावा हे खूप फायदेशीर ठरू शकतं या व्यतिरिक्त भगवान श्रीहरिविष्णूंना पिवळ्या रंगाचे कपडे खूप आवडतात म्हणून श्रीहरी विष्णूंचा जलाभिषेक करताना सुद्धा पिवळे वस्त्र परिधान करणं आवश्यक आहे यामुळे श्रीहरींचा आशीर्वाद राहतो आणि सौभाग्यही प्राप्त होण्यास मदत मिळते असं म्हणतात याचबरोबर भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा करताना आणि त्यांना जलाभिषेक करताना पुढील मंत्राचा जप नक्की करावा यामुळे शुभ परिणाम मिळण्यास मदत मिळते भगवान श्रीहरी विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी आपल्याला येईल तो मंत्रपठन नक्की करावा असं म्हणतात त्याचप्रमाणे श्री नामाचे काही मंत्र पुढील प्रमाणे पहिला मंत्र त्वमेव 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 मम देव देव दुसरा मंत्र ओम धीमहे तन्नो विष्णू प्रचोदयात तिसरा मंत्र ओम नमो भगवते रुद्राय नम चौथा मंत्र ओम त्र्यंबक यजामहेगंधी उर्वा रुक्मेव बंधनात मोक्षे तर आधी सांगितल्याप्रमाणे जया एकादशी फेब्रुवारीला साजरी होणार आहे या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंच्या माधव स्वरूपाची विशेष पूजा करण्याची परंपरा सुद्धा आहे एवढंच नाही तर या दिवशी देवी लक्ष्मीच्या पूजेलाही विशेष महत्व आहे या दिवशी भगवान श्रीहरी सोबत देवी लक्ष्मीची पूजा केल्यानं व्यक्तीला शुभ फळ मिळण्यास मदत मिळते असं म्हणतात शिवाय आर्थिक संकटातूनही सुटका मिळू शकते याचबरोबर जया एकादशीच्या दिवशी देवी लक्ष्मीला काही वस्तू अर्पण केल्यानं शुभ फळ मिळू शकत जया एकादशीच्या दिवशी देवी लक्ष्मीला लाल फुलं अर्पण करावीत कारण धनाची देवी माता लक्ष्मीला लाल रंगाचं फूल अतिशय प्रिय आहे यामुळे देवी लक्ष्मीची पूजा करताना लाल रंगाची फुलं नक्की अर्पण करावी यामुळे धन आकर्षित होत शिवाय आनंद आणि सुख समृद्धी मिळण्यासही मदत मिळते याचबरोबर जया एकादशीच्या दिवशी आई लक्ष्मीला लाल रंगाची फळं किंवा लाल रंगाची मिठाई अर्पण करावी यामुळे धनाची देवी लक्ष्मी प्रसन्न होऊन आपल्या घरात प्रवेश करते त्यानंतर जया एकादशीच्या दिवशी देवी लक्ष्मीला कुंकू आणि सौभाग्याच्या वस्तू अर्पण कराव्यात याच्या मदतीनं जर एखाद्या व्यक्तीच्या वैवाहिक जीवनात कोणत्याही प्रकारच्या समस्या येत असतील तर त्याची त्यापासून ते सुटका होण्यास मदत मिळते आणि देवी लक्ष्मीचे आशीर्वादही कायम आपल्या बरोबर राहतात शिवाय एकादशीच्या पूजेच्या वेळी तुळशीची पानं माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णूंच्या चरणी अर्पण करावी पूजेनंतर ही तुळशीची पानं एक रुपया सणानं लाल कपड्यामध्ये गुंडाळून धनाच्या ठिकाणी तिचोरीमध्ये किंवा आपल्या पर्समध्ये नक्की ठेवावं यामुळे आर्थिक लाभाची शक्यता वाढते असं सांगितलं जातं याही व्यतिरिक्त जया एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा केल्यानंतर त्यांना झेंडूच्या फुलांची माळ अर्पण करावी आणि झेंडूची फुलं पूर्व दिशेला पिवड्या कपड्यात बांधून ठेवावी या उपायानं घरातील संकट दूर होऊन कौटुंबिक शांती नांदते असं सांगितलं जातं याचबरोबर नकारात्मकताही घरातून दूर होण्यास मदत मिळते असं म्हणतात तर आधी सांगितल्याप्रमाणे जया एकादशीचं व्रत केल्यानं भगवान श्रीहरी विष्णू आणि देवी लक्ष्मीची कृपा तर प्राप्त होईलच यासोबतच घरात सुखसमृद्धीही राहण्यास मदत मिळेल असं सांगितलं जातं असं म्हणतात की या एकादशीचं व्रत केल्यानं व्यक्तीला भूत आणि भय इत्यादींपासूनही मुक्ती मिळण्यास मदत मिळते म्हणून चुकूनही एकादशीच्या दिवशी काही एक कामं करणं आवर्जून टाळावं एकादशीच्या दिवशी तांदळाचं सेवन करू नये एकादशीच्या दिवशी मांस मद्य आणि मादक पदार्थांपासून अंतर एकादशीच्या दिवशी कोणाशीही अपशब्द बोलू नये किंवा भांडण करू नये एकादशीच्या व्रताच्या दिवशी उशिरापर्यंत झोपू नये शिवाय एकादशीच्या दिवशी तुळशीला स्पर्श करणं आणि तुळशीची पानं तोडणं या दोन्ही गोष्टी निषिद्ध मानल्या गेल्या तर अशा प्रकारे या दिवशी विशिष्ट पद्धतीनं अगदी घरच्या घरी भगवान श्रीहरी विष्णूंचा अभिषेक करून श्री लक्ष्मीनारायणाचे आशीर्वाद प्राप्त केले जाऊ शकतात कारण माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील जया एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा करण्याची परंपरा आहे शिवाय जया एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंसोबत देवी लक्ष्मीची पूजा केल्यानं व्यक्तीला आर्थिक संकटांपासूनही सुटका मिळण्यास मदत मिळते असं म्हणतात याचबरोबर जया एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूसह देवी लक्ष्मीची पूजा केल्यानं आणि त्यांना काही गोष्टी अर्पण केल्यानं आपल्यावर कायम लक्ष्मीनारायणाची कृपा राहते असं सांगितलं जातं तुम्ही जया एकादशीचं व्रत करता का याचबरोबर भगवान श्रीहरी विष्णू आणि देवी लक्ष्मी यांना प्रसन्न करण्यासाठी तुम्ही कोणत्या कोणत्या गोष्टीचा अवलंब करता आम्हाला कमेंट करून नक्की सांगा अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका